हॅलो, नमस्कार. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे मंगळवार. आज टिफिनसाठी भाजी बनवली आहे, व्हेज कुर्मा. त्यामध्ये टाकले पनीर व्हेज कुर्मा, म्हणजे पनीर पण टाकलं आहे त्यामध्ये, मटार आहे, त्यानंतर गाजर पण टाकलेलं आहे, बटाटा आहे, फ्लॉवर आहे. छानपैकी बघा भाजीचा मस्त असं छान कलर आला आहे. भाजीला कोणतंही आर्टिफिशियल कलर नाही आहे, आम्ही घरी वाटलेल्या मसाल्याचाच कलर आहे. त्यानंतर इथे आज मी बनवल्या आहेत भाकऱ्या. तर आज टिफिन डब्याला भाकरी आणि पनीर कुर्मा असे भाजी आहे. त्यानंतर पूर्ण डब्यावाल्यांसाठी आहे इथे डाळ बनवली आहे मस्तपैकी पिवळी. इथे बघू शकता तुम्ही डाळ अशी छानपैकी पिवळं वरण आहे. आम्ही डाळ बोलतो, पिवळी डाळ, गोडी डाळ किंवा तिखट डाळ असं आम्ही बोलतो. तांबडी असेल तर त्याला तिखट डाळ, पिवळी असेल तर गोडी डाळ. तर इथे म्हणजे वरण पण बोलतात. तर इथे वरण आहे आणि आपला भात इथे झालेला आहे. तर चला मग आपण पटापट आता हे आपले टिफिन भरून घेऊया. तर आता इथे आपले बघू शकता टिफिन भरून झालेले आहेत. पटापट झाकण लावून घेऊया. भाकरी असली की आमचे एक टिफिनचे मेंबर आहेत, त्यांना 2 भाकरी लागतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हा ट्रिपल लेअरचा टिफिन घेतलेला आहे. जशी क्वांटिटी असते तसा रेटही वाढवला जातो डब्यांच्या ह्याच्यामध्ये, रेटमध्ये. तर आता हे डबे बाजूला करते. अजून एक फुल डबा आहे भरायचा, डाळ भात भाजी भाकरीचा, तर तोही भरून घेते. तर आता आपला फुल टिफिन पण इथे भरून झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, माझ्या व्हिडिओला, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. बघा किती सुंदर जेवण आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.